नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा आणि पौष्टिक शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 ते 5 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला ह्या चिरून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, बाकीच्या शेंगा आपण बाजूला ठेवून घेऊया आणि शेंगा कशा चिरायच्या ते बघून घेऊया. इथला भाग कापल्यानंतर या पद्धतीने आपल्याला खेचून घ्यायचा आहे, जेणेकरून वरचं साल थोडंसं निघलं जातं. याच पद्धतीने चिरल्यानंतर हे बघा, या पद्धतीने आपल्याला साल काढत काढत शेंगा अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व शेंगा चिरून घेऊया. इथे आपल्या सर्व शेंगा चिरून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या धुवून घेणार आहोत. इथे आपण सर्व शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी 1.5 ग्लास इतकं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्या उकळवण्यासाठी ठेवून घेणार आहोत. शेंगा इथे आपण गॅसवरती ठेवून घेतलेल्या आहेत. फुल गॅसवरती आपल्याला सुरुवातीला एक उकळ काढून घ्यायचा आहे. इथे पाण्याला एक उकळ आलेला आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकं मीठ काढून घेतलेलं आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती शेंगा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहेत. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. आपण शेंगा बारीक गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून घेतलेल्या होत्या. आता आपण झाकण उघडूया. शेंगा शिजल्यात की नाही ते आता आपल्याला चेक करायचं आहे. तर इथे मी पकडीने या पद्धतीने दाबून बघते. हे बघा, शेंग इझिली दाबली जाते, म्हणजे इथे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. इथे मी एक खाली छोटं पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला शेंगांचं पाणी काढून घ्यायचं आहे. शेंगा आपण चाळणीवरती काढून घेऊया आणि थोड्या थंड करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या उघडून घ्यायच्या आहेत आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका प्लेटमध्ये आणि आपला हा जो आतला गर आहे शेंगांचा तो आपल्याला चमच्याने या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. सर्व शेंगांच्या आतला गर आपण याच पद्धतीने काढून घेऊया. सर्व शेंगांच्या आतला गर इथे आपण काढून घेतलेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आपण शेंगा उकळवताना जे पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं मी थोडंसं पाणी यामध्ये काढून घेते. आता आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आपण शेवग्याच्या शेंगांचा आतला गर मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण हा एका कढईमध्ये काढून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. शेवग्याच्या शेंगांचं जे पाणी निघालेलं आहे ते आपण कढईमध्ये काढून घेऊया आणि आपण जो गर मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर सर्व गर यामध्ये मी काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला आता अगदी 1/4 टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण थोडंसं मीठ टाकून घेतलं होतं, आता आपण पाणी वाढवलेलं आहे म्हणून मी थोडंसं मीठ यामध्ये काढून घेते आणि अगदी 2 चिमूटभर इतकी काळी मिरीची पावडर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती छान उकळ काढून घ्यायचा आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा ठेवायचं नाही. इथे सूपला छान उकळ आलेला आहे. यामध्ये आपण थोडीशी हळद टाकल्यामुळे कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने आपण आता 1 ते 2 मिनिटांसाठी सूप हलवत मिक्स करत उकळवून घेणार आहोत. 2 मिनिटांसाठी ते आपण सूप छान उकळवलेलं आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत. दिसायला खूप छान दिसते. आता आपण गॅस बंद करूया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले शेवग्याचे शेंगांचे सूप बनून तयार झालेले आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यामुळे थकवा दूर होतो, वजन नियंत्रणात राहते, पचनक्रिया सुधारते, हाडे मजबूत होतात आणि रक्ताची कमतरता देखील दूर होते. असे अनेक फायदे शेवग्याच्या शेंगांचे आहेत. म्हणूनच आज आपण अतिशय पौष्टिक आणि तितकेच चविष्ट वाटणारे शेवग्याचे सूप कसे बनवायचे ते पाहिले. लहान मुलांनाही हे खूप आवडेल. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.